नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार. हां, आज रविवार आहे. तर सकाळ सकाळ मला एक पॅसेंजर भेटलं. पॅसेंजर भेटलं, ते म्हटले आम्हाला रेल्वे स्टेशनला जायचं आहे. ते होते जोगती. हां, रेल्वे स्टेशनला जायचं म्हटल्यानंतर ना मी त्यांना भाडं सांगितलं, 50 रुपये होते. 50 रुपये भाडे सांगितल्यानंतर ना ठीक आहे म्हणले, चला चला म्हटल्यानंतर आम्ही गेलो. गेल्यानंतर रस्त्यात नेम्या ते म्हणले आज गुरुपौर्णिमा आहे, आज काय दिल ते घ्या. बरं ठीक आहे म्हणलं, तुम्ही देताल ते घेऊ आपण. <clears throat> तिथे गेल्यानंतर त्यांनी मला दिले 30 रुपये. किती दिले? 30 रुपये. 30 रुपये दिल्यानंतर मी त्यांना म्हणलं 50 रुपये भाडं आहे, कमीत कमी 40 रुपये द्या. नाही म्हणले, 30 रुपये आहेत घ्या. म्हणलं एक काम करा, आता तुम्ही जाणार आहे रेल्वेने, बरोबर आहे, तुम्ही पुण्याला जाणार आहे, ठीक आहे. तर ते तिकीट मास्तर असतात का नाही, त्या तिकीट मास्तरांना म्हणायचं, साहेब आज गुरुपौर्णिमा आहे, हा गुरुपौर्णिमा आहे, तर आज आमच्याकडून 20 रुपये कमी घ्या, तिकीट 40च रुपये घ्या. घेतील का ते? म्हणले नाही घेणार. मग म्हणलं रिक्षावाल्यालाच का म्हणून 10 रुपये कमी, 20 रुपये कमी. मित्रांनो.